ओम शांती. 24 एप्रिल 1984. या मुरलीचं नाव आहे वर्तमान ब्राह्मण जन्म हीरे तुल्य. आज बाप दादा आपल्या सर्वश्रेष्ठ मुलांना पाहत आहेत. विश्वातील तमोगुणी अपवित्र आत्म्यांच्या तुलनेत तुम्ही श्रेष्ठ आत्मा आहात. दुनियामध्ये देवांचे आव्हान करणारे, ईश्वर प्राप्तीसाठी भटकणारे अप्राप्त आत्मा आहेत. कितीही विनाशी प्राप्ती असली तरी एखादी अप्राप्ती असतेच. तुम्हा ब्राह्मण मुलांना, सर्व प्राप्तीच्या दाताच्या मुलांना अप्राप्त अशी कोणतीच वस्तू नाही. तुम्ही नेहमी प्राप्ती स्वरूप आहात. अल्पकाळाचे सुखाचे साधन, अल्पकाळाचे वैभव, अल्पकाळाचे राज्य अधिकार नसतानाही बिनकवडी बादशाह आहात. बेफिकीर बादशाह आहात. मायाजीत, प्रकृतीजीत, स्वराज्य अधिकारी आहात. नेहमी ईश्वरीय पालनामध्ये ज्यांची पालना होते, आनंदाच्या झोक्यात, अतिंद्रिय सुखाच्या झोक्यात झुलणाऱ्या आत्मा आहात. अविनाशी संपत्तीवान आहात. रत्नजडित ताज नाही, पण परमात्मा बापाच्या डोक्यावरील ताज आहात. रतनजडित शृंगार नाही, पण ज्ञानरत्नांनी, गुणरूपी रत्नांनी नेहमी शृंगारलेले आहात. कितीही मोठा विनाशी सर्वश्रेष्ठ हिरा असला, मूल्यवान असला तरी ज्ञानरत्न, गुणरत्न यांच्या पुढे त्याची काहीच किंमत नाही. या रत्नांच्या पुढे तो दगडासारखा आहे, कारण विनाशी आहे. नवलखा हाराच्या पुढे तुम्ही स्वतः बापाच्या गळ्यातील हार बनले.
प्रभूच्या गळ्यातील हारापुढे नवलखा हार काहीच नाही. 36 प्रकारचे जेवणही या ब्रह्मा भोजनच्या पुढे काहीच नाही. कारण डायरेक्ट बाप दादांना भोग लावून त्या जेवणाला प्रभू प्रसाद तुम्ही बनवता. प्रसादाची किंमत आज अंतिम जन्ममध्येही भक्त आत्म्यांना माहीत आहे. तुम्ही साधारण जेवण जेवत नाहीत तर प्रभू प्रसाद खातात, ज्याचा की एक एक दाना पद्मापेक्षाही श्रेष्ठ आहे. अशा सर्वश्रेष्ठ आत्मा तुम्ही आहात. रुहानी नशा असू द्या, स्वमानवाले बना. स्वमानवाले कोटोमध्येही कोणी असतात. मिळालेल्या भाग्याचा अनुभव आता नाही केला तर कधी करणार? नेहमी लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. बापदादा विचारतात, राजा नेहमी आपल्या राज्यसभेला राज्य दरबार भरवून विचारतात की राज्य कसं चाललं आहे. तुम्ही स्वराज्य अधिकारी आहात. तुमचा कारोबार कसा आहे? कधी कोणी राज्य कारोबारी धोका तर देत नाही? कधी डोळे धोका देतात तर कधी कान धोका देतात, कधी हात तर कधी पाय, असे धोका तर देत नाहीत. जर राज्यसत्ता ठीक आहे तर प्रत्येक संकल्प प्रत्येक सेकंदात पद्मांची कमाई आहे. पहिले विचार करायचा, मग कर्म करायचे. याच स्वराज्य अधिकाराने विश्वाचे राज्य अधिकारी बनणार आहात. एकाच रस्त्यावर चालणारा नेहमी खुश, नेहमी संतुष्ट असतो. जेव्हा आत्मअभिमानीचा अनुभव होतो तेव्हा परमात्म प्रेम, परमात्म प्राप्तीचा अनुभव स्वतःच होतो. जितका अनुभव तितके शक्तिशाली. ओम शांती.